नमस्कार, pallavi's Kitchen and vlogsमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी आलेली आहे माहेरी. तर माझ्या माहेरी एक ते दीड किलोमीटर अंतरावर मठ आहे. तिथे आम्ही महादेवाच्या दर्शनासाठी चाललेलो आहे. चला तर मी तुम्हाला मठ दाखवते. आता सध्या आम्ही गावाजवळच आहोत. त्यानंतर शंभू इथे मुलांना आणि त्यांना अगोदर गाडीवर घेऊन गेलेला आहे. त्यानंतर माझ्या बहिणीला लहान बाळ आहे, त्यामुळे तो बाळाला आणि माझ्या बहिणीला अगोदर नेऊन सोडणार आहे. त्याला म्हटलं आम्ही पायी पायी चालतो तोपर्यंत. आता आम्ही माझी बहिणीची मुलगी आणि मी इथून पायी पायी जात आहे. त्यानंतर तो आम्हाला घ्यायला येईल. आम्ही चालतच होतो तर तेवढ्यात आमच्या गावातला राहुल दादा आला. तो म्हटलं की मी तुम्हाला बस स्टँडपर्यंत सोडतो. मग त्यांनी आम्हाला बस स्टँडपर्यंत सोडलं.
तू फौजी मध्ये आहे का?
इथे राहुलने आम्हाला बस स्टँडवर सोडलं. त्यानंतर इथून आम्ही आता मठात चाललेलो आहोत. इथून मठ खूपच जवळ आहे.
फौजीवाला.
तर इथे आम्ही मठाच्या जवळ आलेलो आहोत. इथे अगोदरच शंभूने मुलांना आणि त्यांना आणून सोडलेलं होतं. मुलं आल्या आल्या मस्त इथे झोका खेळायला सुरुवात त्यांनी केलेली होती. इथे वडाला छान असा झोका बांधलेला होता. तिथं मस्त ते झोका खेळत होते. आणि लहानपणीसुद्धा आम्ही इथं आषाढी एकादशीला यात्रा भरायची. त्या यात्रेत आम्ही यायचो. तर त्या आल्यानंतर आम्ही इथे या वडाच्या पारंब्यांना पकडून झोके खेळायचो. खूप मजा यायची त्यावेळेस.
याचे हे तर खूप बरोबर आहे.
छोटीशी यात्रा भरायची, अजूनही भरते.
इथे यात्रा असायची ना आषाढ एकादशीला, तेव्हा झोके खेळायचो आम्ही.
हो का? हो.
अजून एक होता का वड, अजून एक होता. हे लहानपणी आम्ही इथं मस्त याचे झोके खेळायचो. काय ग? हा जा तू उमा, थांब. असे मंदिर आहेत. आज अगोदर खूप छान होतं, असं हिरवगार वाटायचं आधी. असे वेगवेगळे मंदिर आहेत. हा इथं माझा भाऊ आलेला आहे. इकडे बघ शंभू. हा आता आपण चाललेलो आहे महादेवाच्या मंदिरात. इथं लहान
हा जो पाठीमागे रोड आहे हा आहे चाळीसगाव आणि भडगाव रोड.
हे संत ज्ञानेश्वर महाराज मंदिर. असे बरेच मंदिर आहेत इथे. खूप वर्षापासून जुने मंदिर आहेत. चला. डुग्गू डुग्गू, दीदी कुठे? दीदी दीदी कुठे? दीदी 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 दीदी.
इथे आमचं महादेवाचं दर्शन झालेलं आहे. आता आम्ही वरती चाललो. हे मंदिर खूप छान आहे. लहानपणी आम्ही खूप खेळायचो या मंदिरात. त्या पलीकडच्या साईडने खाली उतरायचो आणि इकडून समोरून वर यायचो. असे खूप चकरा मारायचो आम्ही. थोडीशी भीती वाटायची लहानपणी त्या मंदिरात. खूप दिवसानंतर आलेलो होतो आम्ही ह्या मठामध्ये. महादेवाच्या मंदिरात इथून खाली जायचं होतं.
हम्म
इथे ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर आहे.
हे मंदिर, त्यानंतर हे संतोषी मातेचं मंदिर. ए हे संत गाडगे बाबांचं मंदिर. हे इथे तुळशी वृंदावन होतं. जय गाडगे महाराज. इथं आता शनिदेव पण बसवले काय रे? आधी हे नव्हतं ना इथं? शनिदेवच आहे का? शनिदेवच आहे वाटतं. हा, आधी नव्हतं हे इथं. लावलेले ते मंदिर उमा. अ, इकडे इकडे देव देवाशिष हनुमान मंदिर.
हे विठ्ठल रुक्मिणी मंदिर दाखव इकडे. हा, मी तुमचं काढते.
बबडे मावशी.
कुठे? हो का?
इथे ही विहीर होती, पण ती आता पूर्णपणे पडून गेलेली आहे.
बच्चे खेळत आहेत. चलायचं का शंभू? हा, मग काय करायचं?
इथे आमचं दर्शन झालेलं आहे आणि आम्ही आता चाललेलो आहोत घरी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.